जुन्या वादाचा राग मनात धरून झालेल्या वादातून 9 जणांच्या टोळक्याने घरात घुसून बापासह 2 मुलांना बेदम मारहाण करत लोखंडी रॉडसह वस्त्राने भोसकल्याची घटना कळवण शहरातील आमराई संभाजीनगर ओतूर रोड कळवण भागात घडली. या घटनेत वृद्ध आईबापासह 2 तरुण जखमी झाले असून जखमींना उपचारांसाठी नाशिक येथे जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. पोलिसांनी रेकॉर्डवरील 9 पैकी 6 जणांना बेड्या ठोकल्या आहेत. या प्रकरणी कळवण पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लखन ईश्वर पाथरे वय 22, रामेश्वर उर्फ राम ईश्वर पाथरे वय 22, हरी उर्फ अरुण जेवण पाथरे वय 28, अजय कसबे वय 22, ज्ञानेश्वर पाथरे वय 27, सागर कसबे वय 23 अशी अटक केलेल्या संशयितांची नावे असून योगेश पाथरे, ललित पाथरे, योगेश कसबे हे साथीदार फरार आहेत असे पोलिसांच्या माहितीनुसार व यमुना नामदेव पवार वय 45, आमराई ओतूर रोड कळवण यांच्या फिर्यादीनुसार अटक करून संशयित आरोपींना कोर्टात हजर करत पुढील तपासणीकरिता 5 दिवसांची पोलीस कस्टडी घेण्यात आली आहे. याबाबत सविस्तर असे की नामदेव पवार उर्फ भावड्या यांचे कळवण गावातील राम पाथरे, लखन पाथरे, संजय पाथरे, ललित पाथरे, सागर कसबे यांच्यासोबत दारू पिण्यावरून नवीन ओतूर रोडवरील बंद पडलेल्या थिएटरजवळ किरकोळ वाद झाला होता. यानंतर दुपारी 2 वाजेच्या सुमारास वरील सगळे संशयित लोखंडी रॉड, लाठ्या काठ्या, दगड याचबरोबर वस्त्र्याने तेजस पवार, दिनेश पवार व नामदेव पवार यांना गंभीर जखमी करून रक्तबंबाळ केले. याचबरोबर कोणालाही जिवंत सोडणार नाही असे दम देत शिवीगाळ करत होते. या भानगडीत कृष्णा प्रमोद चव्हाण यांची मोटरसायकलची तोडफोड करून पूर्ण गाडीचे 1 लाख रुपयांचे नुकसान केले. आमच्या नादी लागले तर तुम्हा सर्वांना जिवंत ठेवणार नाही अशी दमदाटी करत होते. याबाबत कळवण पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर 181/2025 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 109, 189 2, 191 2, 191 3, 190, 333, 324 5 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यावेळी कळवण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दादासाहेब गाडवे यांच्यासह पोलीस शिपाई कृष्णा गवळी हे पुढील तपास करत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज वाघ, कळवण.
मी माझा घरचा माणूस आणि दोघे सुना घरात होत्या. दोघे मुलं तांबाटी विकायला जायला होते. ते आले आणि डायरेक्ट घरात घुसून माझ्या घरच्यांना बाहेर वळून काढलं, मारायला लागले. पोरं या इथंच आले, तसंच लगेच पोरांना बी मारहाण करायला लागले. लय मारलं, गलीच्या लोक लय रावण्या केल्या त्यांनी. नका मारू एवढे लोक, तरी ते ऐकत नाही. असं गाळ्या शिळ्या करत होता.
कशाने मारलं?
तामीने, त्या लाकडीने, या दगड.
कोणाकोणाला मारलंय त्यांच्या?
माझ्या घरच्या माणसांना, मोठा मुलगाला, लहान मुलगाला आणि तो माझा भाऊ.
अजून काय मारलं? काय गाडी?
अजून काय झालं?
गाडी फोडली.
हां,
गाडी कुठे?
गाडी कुठे आहे? अजून काय झालं म्हणले?
घरात मला ओढत होते बाहेर, हो मला बरं नाही, मला बरं नाही.
हां, कुठं? घरात?
घरातून मला बी बाहेर ओढत होते.
हम्म, हम्म, हम्म.
मला बरं नाही म्हटलं, मला नका धरू. हे सगळे लोक आले, त्या बाईला बरं नाही, तुम्ही धरू नका तिला म्हणे.
हम्म. हम्म, हम्म.
ते माझ्या माणसांनी, दोघे मुलांनी आणि तो माझ्या भावानेच मार खाल्ला.
हम्म. हम्म. मग कोणी सोडवलं?
या आमच्या गल्लीच्या लोकांनी.
नाव काय माहिती का म्हणजे?
हा, नाव माहिती नाही.
घर कुठे आहे? घर कुठे आहे तुमचं?
हा, असे ना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.